नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत तिळाचे लाडू. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
झटपट आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तिळाचे लाडू कसे बनवायचे ते बघूयात. त्याचं साहित्य बघून घेऊयात. एक वाटीभर पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक वाटी शेंगदाण्याचं कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे. एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. तूप लागणार आहे. सर्वात आधी इथे पांढरे तीळ भाजून घेऊयात. पॅन घेतलेला आहे, यातच तीळ भाजून घ्यायचे आहेत. तिळाचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत मीडियम टू लो फ्लेमवर. तुम्ही बघू शकता भाजताना यातनं आवाजही येत आहे. तीळ भाजून झालेले आहेत, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. यातच गुळाचा पाक करण्यासाठी थोडंसं पाणी घालते. गूळ घालायचे यात. यातच वेलची पूड घालूयात. गुळाचा पाक झालेला आहे. यातच पांढरे तीळ घालूयात भाजलेले. यातच शेंगदाण्याचा कूट घातला. याला पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवर एक 5 मिनिटासाठी असंच मिक्स करत राहायचं आहे. आणि हे पूर्ण थोडंसं थंड झाल्यावरच याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. इथे थोडं एक चमचाभर तूप घेतलेलं आहे. सारण थोडं कोमट झालेलं आहे तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे आहेत. हाताला थोडं तूप लावून घेतलंय. लाडू गोल आकाराचे, जेवढे तुम्हाला आकाराचे हवे ते तुम्ही वळू शकता. याच पद्धतीने बाकीचे सगळे लाडू वळून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीत झटपट होणारे तीळ आणि गुळाचे लाडू तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.